ह्या बैलानं काय नक्की तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात काय दिलं?
त्या बैलानं बैलगाड्या क्षेत्रात भरपूर नाव कमवून दिले आणि हा बैल शेवटपर्यंत दावणीलाच हे होणार.
हा, म्हणजे तुम्हाला आज ते- हा.
पळाला ना पळाला ह्याच्यामुळे आज आपला म्हणजे माझं तर वैयक्तिक आहे ना, तुम्हाला खरं सांगतो की सगळं आज मी जे आहे माझा पहिला तुम्ही बॅकग्राऊंड बघितलं असतं तर एकदम म्हणजे माणसं नाव ठेवायची की लय व्यसनाधीश ह्याच्यात मी गेलो होतो.
हा. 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 हा.
पण ह्या बैलामुळे जसं मी आलो, बैल बैल जसा घेतलाय तसं पासून बैलाला बैलानं माझं नाव केलं आणि बैल हा मरस तोपर्यंत माझ्या दावणीला राहणार.
मग त्या लो-
काय काय वेळेस पावतीलाही पैसे नसतात.
हम्म, नाही, आहे बरोबर आहे.
दुका आता हे कोरेगावचे ते फडेवाले त्यांचा दुर्दैवानं काल त्याशी ऍक्सिडेंट झाला.
हम्म.
त्या माणसापासून ती माणूस इथं ऐकाय नाही, पण त्या माणसापासून मी पैसे घेऊन बैल पळवले. त्यांनी मला भरपूर वेळा पैसे दिले.
चांगला माणूस गेला.
हा, आणि त्या माणसानं कधी असं मैदानात गेलं की दादा पावती एक फाडलेली असती तर म्हणतात आपली गाडी कडन लागली, तर त्यांच्यापासून घेऊन परत पुढच्या मैदानात मी त्यांना पैसे दिलेत. असं ते माणूस होता एक कोरेगावातलं, ते घनवट म्हणून लय भारी माणूस होता.
फडेवाले.
हा, फडेवाले. त्यांचा ऍक्सिडेंट झाला दिवशी मैदानावर येताना, पण खरंच चांगला माणूस होता. त्या माणसानं आपल्याला भरपूर वेळा मदत केली.
बैलगाडी क्षेत्रात दोन वर्ष झालं आले, पण बैलगाडी क्षेत्रात येताना मी आल्यापासून माझ्या डोक्याला कधी फड्या नव्हता. मी ठरवलं होतं ज्या ज्या दिवशी गुलाल करेन त्या दिवशी फड्या घाल. आणि हर प्रशांत भाई यांनीच मला वजीरवर गुलाल घेऊन दिला.
आणि आता जे टॉपला पळते सगळे, त्यांचा काय होतं विषय, त्यांनी पैशामुळे त्यांची बैल फरमात आहेत. आपला बी बैल चांगल्याची गाडी मारायला, बैल जर चांगला असला तर बैल एक नंबरची गाडी बी मारणार, पण आपली परिस्थिती नाही तेवढी.
हम्म.
आणि आता पैशावर सगळा खेळ चाललेला.
मंडळी, जय जवान जय किसान. महाराष्ट्रात आपण अनेक मुलाखती घेत असतो, पण आजची मुलाखत वेगळी. अं, माणसाच्या दावणीला बैल पळायचा म्हटलं तर माणसाचं मन ही निर्मळ लागतं आणि बैलांवरती प्रेम लागतं, त्यावेळेस बैल पळतात. आणि आता चालू सीझनला एक बैल पळायचा म्हटलं, एखादा गुलाल सापडायचा म्हटलं तर बरेच दिवस जातात, परंतु कायम गुलालात असणारी दावण आणि एकाच दावणीला दोन चांगली बलाढ्य बैल पळतात असे प्रशांत कांबळे पिंपोडकरांच्या दावणीला आलेलो आहे आपण. आज पिंपोडमध्ये आलेलो आहे. हर्ष भैया प्रशांत कांबळे हा छोटा मुलगा, याच्या नावानं गाडी पळती बघा, अनेक मैदानात तुम्ही ऐकलं असेल. आणि सर्वसामान्य अनेक बैलगाडी मालकांना बैल यांची त्यांच्या वासरांना, आदत वासरांना शिकवण्यासाठी बावऱ्या म्हणून त्यांच्या दावणीचा एकदम किंग आहे. अशी दावण आणि या दावणीची आज संपूर्ण मुलाखत घेण्यासाठी आपण कोरेगाव तालुक्यातील पिंपोडे या गावी आलेलो आहे. आपल्या बरोबर दादा आहेत, आपण संपूर्ण मुलाखत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा वजीर आणि प्रशांत दादा नमस्ते.
नमस्ते.
काय बैलगाडी क्षेत्राविषयी किंवा कधीपासून आपल्याला बैलगाडी शर्यतीचा नाद लागला?
बैलगाडीचा नाद मला आमच्या गावातील चिम्या आणि राजा बैल पळायचे, नेताजी मुकुटराव जगदाळे आणि बाबा कांबळे पिंपोडेकरांचा चिम्या, तेव्हापासून मला नाद आहे ह्यो बैलगाडी क्षेत्र. आणि मी त्यांच्या बैलांच्या बरोबर जायचो.
हा,
आमच्या गावातली टॉपची बैल पळत होती दोन ती, आणि तेव्हापासून नाद मला लागला.
आणि आता आपण अं, तुमच्या दावणीला आता वजीर असेल किंवा बावरे असेल, अं, काय क- तुम्ही कधी घेतली बैल?
हा.
म्हणजे नाद हा अं, बाबा घरची परिस्थिती कशी किंवा कशात कशातनं बैलगाडी?
माझ हा नाही, माझा व्यवसाय टुरिस्टचा व्यवसाय होता.
हा.
आपलं टुरिस्ट मी चालवायचो गाड्या, पण मला बैलगाडीचा क्षेत्राचा नाद पहिल्यापासून होता.
हम्म.
मला बी वाटत होतं एक दिवस ना एक दिवस आपल्या बै- दावणीला बैल येतील.
हा.
आणि नेमकं लॉकडाऊन पडलं त्यावेळेस आपण हा बैल रहिमतपूरच्या बुवांनी मला घेऊन दिला. अं, काहीतरी शर्यतनं बैल घेऊन दिला. ह्यो खोंड आदत होता.
व- वजीर.
हा वजीर. याची तवा घेतला होता चव्वेचाळीस हजार पाचशे रुपयाला. तो बैल बंदीत आणला.
हम्म.
आणि त्यानंतर मग आपल्याला बैल ह्या बैलाला शिकवायला बैल कोण देत नव्हतं.
हा.
मग बैल नसल्यामुळं मग बावऱ्याला, रहिमतपूरचा बुवांचा बावरा आहे तो, तो बैल इथं आदरकीमध्ये सांभाळाय होता. आदरकीत सांभाळाय असल्यामुळं मग तो बैल आपण आणला इकडं. बैल आणला आणि मग ह्याच्याबरोबर फेरं बिरं टाकायला लागलो, बैल पळायला लागला. मग तुमच्या त्या इथं आमच्या जवळ मालगाव गाव आहे, त्या मालगाव गावामध्ये बिनजोड भरायचं बंदीत. मग तेव्हा पहिली शर्यत केली बैलानं, वासरानं आणल्या आणल्या पहिली शर्यत केली. त्यानंतर लगातार त्यानं पन्नासशे शर्यत बिनजोडला मारच खाल्ला नाही तिथं.
घरच्या गाडी उभी भरपूर.
घरच्या गाडी तर भरपूर वेळा मारली. त्यातली पोरग बसले तिथं, ते गाडी हाणायचा ड्रायव्हर विजय यादव म्हणून एक पोरग तिथला, इथलं इथं बैल आहेत त्याचे, तो गाडी हाणायचा बिनजोडला.
काय नाव त्यांचं? हा.
पहिली शर्यत त्यानं बिनजोडला हाणली.
किंवा काय?
वजीरची पहिली शर्यत पिंट्यानेच केली.
हा.
विजय यादव नाव, ड्रायव्हर आमच्या घरचाच बसलेला. पहिल्या शर्यतीला त्यालाच बसवलं. त्यानं दोन तीन शर्यती मला करून दिले तिथं मालगाव फाटी बिनजोडला.
म्हणजे ब- बंदीत लय गाडी टॉपला पण.
बंदीत त्यानंच गाडी हाणली, त्याच्या इतर गाडी कोणी हाणली नाही. त्यानंतर मग ओप मैदानात दुसऱ्या ड्रायव्हरने हाणली, पण बंदीत त्यानं मूळचा खोंड शिकवला त्यानं, त्यानं फेरं बिरं टाकायचं, ते सगळं करायचं बैलाचं.
मग आपल्या या भागात गाडी टॉपलाच पळत.
हो, बागा टॉपला पळत.
आता अं, वजीरचं तर ठीक आहे, पण बावऱ्या तुम्ही शिकवाय म्हणून आणला आणि एवढा बैल आता अं, म्हणजे त्या बैलाला लय मागणी आहे.
हो हो, त्या बैलाला मागणी.
काय बैलाविषयी सांगताल, बावऱ्याविषयी?
बावऱ्या हा ह्यो रहिमतपूरच्या बोवांचा बैल, बोवांचा बैल होता.
हा.
बोवांचा बैल आपण बोवांनी आपल्याला सांभाळाय म्हणून दिला तिथं, म्हणजे तू सांभाळ, आपल्याला शिकवाय नव्हतं. मग तेव्हा पिंट्या गाडी हाणायचा आणि ही बैल आणि ती गाडी तो हाणायचा फेऱ्याला. आणि गाडी चांगली पळायला, बैल जरा खराब होता. बैल परत आपण आणल्यावर ताकद बिकत आली की बैल पळायला लागला. तेव्हापासून बैल पळतोय चांगला. मग परत आपण विकतच घेतला बैल.
त्याच्या पण बिनजोड भरपूर आहेत.
त्याच्या बी बिनजोड भरपूर आहेत.
आणि मैदान
मैदान मैदान बी खेळले त्याच्यावर, पण तेव्हा बंदी होती ना.
हा.
आता मैदान एक दोन वर्ष झाली चालू झाली.
आणि आता वजीरचे आपले किती मैदान झाले असतील किंवा काय?
वजीरची मैदान माझ्या हिशोबानं लय भरपूर झाले असतील, तर दहा एक फायनल केलेत वजीर. बंदीत भरपूर शर्यती केल्या, पण आता मैदान तर दहा एक फायनल झाले.
आता बघा बैलगाडी क्षेत्रात पैसेवाली लोक भरपूर आलेली आहेत.
हो, आहेत की.
आता तुमची तर बैल पळते ती, परंतु जास्त करून मी बघितलं की तुमची बैल मोठ्या पायऱ्यात पळत नाहीत किंवा काय नाही, अं, किंवा दोन पैसे वायदीवरती पळतात, या संदर्भात काय सांगताल?
नाही, वायदीचा विषय कसा होतो माहितीये का, आता आपल्याला काय एवढं वीस आणि तीस हजार रुपये कोण वायदी देत नाही. आपण किती समोरचा माणूस बघून बाबा भाडं, पिकअपचं भाडं एक दोन एक हजार रुपये भेटलं तरी बैल आपण देतो. पण आता दहा पंधरा हजार रुपये द्यायची म्हणजे त्या माणसाची बी परिस्थिती पाहिजे ना बैल घालायची बी.
बरोबर.
आणि आता जे टॉपला पळते सगळे, त्यांचा काय होतं विषय, त्यांनी पैशामुळे त्यांची बैल फर्मात आहेत. आपला बी बैल चांगल्याची गाडी मारायला, बैल जर चांगला असला तर बैल एक नंबरची गाडी बी मारणार, पण आपली परिस्थिती नाही तेवढी.
हम्म.
आणि आता पैशावर सगळा खेळ चाललेला आहे बैलगाडी क्षेत्रात.
आता किती दावणीला बैल आहेत आपल्या?
आता माझ्याकडे पाच आहे ती, पाच आहे ती.
हम्म. मग बैल मैदानात न्यायचा म्हटलं तर तुम्हाला वायदी घेतल्याशिवाय नेताच येत नाही.
नाही, बैल एक एका तरी बैलाला वायदी पळाल्याशिवाय माझं पुढचं नियोजनच होत नाही.
बरोबर.
आता तो बैल तर कंटिन्यू वायदीवरच असतो, ह्यो जरा मी कमी आणतो, पण तो बैल कंटिन्यू वायदीवर असतो.
हा, बावऱ्या, हे बावऱ्यानं तुमचं घरच चालव,
जाऊ. हो, बावऱ्या बावऱ्यामुळेच मी आज बैलगाडी क्षेत्रात माझं नाव आहे ते बावऱ्यामुळेच आहे.
घरच थोडक्यात चालव.
घर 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 बैल चालवतो.
अजून काय सांगताल वजीर बै- दोन्ही बैलांच्या गुणाविषयी, पळाविषयी काय सांगताल?
बैल दोन्ही बी शानी पळायला.
हम्म. ड्रायव्हर नमस्ते, नाव सांगा पहिला.
नमस्कार, विजय अशोक यादव.
अं, आता तुमच्या गावातली, तुमच्या शेजारची, तर गावातलीच गाडी हाणताय, काय बैलांविषयी सांगताल किंवा काय बैलांचा पळ?
हम्म. हो, काय नाही, दोन्ही बैल पळायला एक नंबर. ब- पहिला बावऱ्या बरोबर वजीरला मी शिकवला, त्यामध्ये बच्चा होता, बच्चाला मी शिकवला.
हा,
दोन्ही खांदे बावऱ्या माझ्याकडे, मी हाणत होतो तोपर्यंत दोन्ही खांदे बावऱ्या पळत होता. आता बावऱ्या शक्यतो एकाच खांदी पळतोय. मी मी जोपर्यंत गाडी पळत होतो दोन्ही खांदी पळत होतो, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी
आणि वजीर दोन्ही खांदी तवा बी पळतो, पहिल्यापासूनच वजीर दोन्ही खांदी पळतो, एकदम शानी शानी.
शहाणी एकदम, शिकवायला
कोणी ढकललं तरी बैल अं, जाणार नाही, काय काय नाही काय नाही, असं क- कधी खेळ ओढून घेऊन जाणार तसं काय नाही, फक्त पळायचं.
पळायचंच नुसतं. गाडी बसाय बी तुम्हाला म्हणजे असा विश्वास वाटणार की आपली गाडीच.
हम्म. आणि त्या तर बैलाचा विषय सोडायचा, मी मागा असलो नुसता सुट्टीला जरी तरी बैलानं दुसऱ्या बैलाला टाकूनच जायचं.
हम्म. हम्म.
अजून बी जातो तो, अजून बी मी कुठल्या मैदानात गेलो काय केलं त्यानं बघितलं मला तर अजून बी बैल जातो तो.
अजून बी जात. हम्म. नक्कीच गुन्ही बैल दोन्ही बी.
दोन्ही, हा दोन्ही बैल एक नंबर, पळायला बिळायला एक नंबर. कधी बाहेर गेली नाही ते, कधी काय नाही काय नाही. डावीनं सुद्धा बैल तो बाहेर कधी बाहेर गेला नाही मला. मी लय ला ह्याच्यापासून हा
गाडी हाणताना असं काय विशेष आणखीन दुसरं, म्हणजे एखादा कुठल्या मैदानात किंवा कुठल्या रेसला तुम्हाला लय आनंद झाला होता एखादा?
अं, झरेवाडीचं मैदान, झरेवाडीच्या मैदानात दोन वेळा झरेवाडीच्या मैदानात झालो होतो.
हा.
एक बार पहिल्यांदा पहिली शर्यत वजीर बरोबर केली, वजीर आणि बावऱ्या होता त्यावेळेस सुद्धा डावीने, हा घरचीच गाडी, उजवीनं बावऱ्या डावीनं वजीर होता, नुसता शेपटा हिंदळत बैल आ- आरली होती गाडी.
हम्म. हम्म. घरचीच गाडी. हम्म. हम्म.
एक तवा बी आम्ही म्हणजे शर्यत थोडक्यात मार खाल्ला, पण आमची पहिल्याच हे होतं मैदानात पहिल्यांदाच एक नंबर गाडी पडली त्यावेळेस.
चांगली गाडी होती का? हा.
परत झरेवाडीत दुसऱ्यांदा माझा घरचा शंकर म्हणून आहे, तो डावीनं हा उजवीनं.
म्हणजे हार हार घेतलेला तरी तुम्हाला आनंद झाला होता.
हा आनंद आनंद.
हा.
त्यावेळेस बी आम्ही घेतली होती, त्यावेळेस बी आम्ही त्या बंदीच्या काळात मैदानात ते आम्ही राहिलेली गाडी आहे, पण आम्हाला पंचांनी निकाल दिला नाही, दिला नाही तरी आम्ही भांडलो नाही काय नाही, आम्हाला आनंद म्हणला जाऊन दे.
हम्म. हम्म.
नक्कीच गाडी पळली की आनंद.
हम्म गाडी ही पळ पळतीच आमची.
हा
परत आम्ही ह्याच्यात प- पळावली होती शंकर आणि बावऱ्या लिंबमध्ये, तिथं बी आमची गाडी ही कडनं लागली होती तरी सुद्धा आमची गाडी हे झाली होती.
हा.
थोड्या अंतरात मार खाल्ला तरी आम्हाला काय त्यात सुखदुःख नाही. बैल आमची चांगली पळली एक नंबर.
शक- शक्यतो आता एका मालकाची दोन बैल पळत नाहीत, पण तुमची पळतेत घरची गाडी आणि अनेक बिनजोड केले.
हा पळते पळते. हा हा त्याच्या या दोन्हीच्या बिनजोड भरपूर झाल्या.
हम्म. नमस्ते.
नमस्ते,
अं, नाव सांगा प्रथम.
माझं नाव शेखर साबळे ओढूत.
हा, आज वडूत वरनं मुलाखतीसाठी किंवा बैलांसाठी.
नाही, प्रशांत भाई यांचा फोन आला की मी लगेच निघालो.
हा.
त्यांनी मला याच म्हणले म्हणून आलो मी.
हम्म. काय बैलांविषयी सांगताल आता?
अं, बैलांना म्हणाल तर वजीरला सगळी म्हणतात किंग, पण मी तर म्हणतो ह्यो किंग मेकर आहे.
हम्म.
कारण अं, आदत वासरं शिकवायचं काम असेल तर वजीरच.
हम्म.
कारण अं, बैल असा आहे तो की तास धरूनच बैल पळणार, दर दुसऱ्या ब- वासराला दाबणार नाही, काय नाही, आपल्या अंगावर घेऊन तो जाणार.
हम्म.
महत्वाचं त्याचा सरळ मार्गे पळ आहे, त्यामुळे त्याला किंग मेकरच मी तर म्हणे.
अनेक म्हणजे बैलगाडी मालकांना किंवा भागातल्या बैलांना वासरं शिकवण्याचं बैलांना काम केलं.
आमच्या भागातली तर पन्नास टक्के वासरं त्यानं शिकवली आणि आम- माझी स्वतःची दोन्ही वासरं त्यानं शिकवली.
हा. नक्कीच.
हो.
अजून बावऱ्याविषयी काय सांगताल?
अं, बावऱ्या पण बावऱ्या उजवीनं आता म्हणजे त्याला डावीनं आता झोपत नाहीत, पण उजवीनं ते पण ठाम आहे. कारण पहिली शर्यत माझ्या वासरानं त्याच्यावरच केली बावऱ्याचे, आणि माझ्याकडे शंभू म्हणून एक खोंड होता, त्याच्यावर आम्ही पहिली शर्यत केली.
नक्कीच.
आणि अजून एक सांगतो, कारण मी अं, बैलगाडी क्षेत्रात दोन वर्ष झालं आले, पण बैलगाडी क्षेत्रात येताना मी आल्यापासून माझ्या डोक्याला कधी फड्या नव्हता. मी ठरवलं होतं ज्या वर ज्या दिवशी गुलाल करेन त्याच दिवशी फड्या घाल. आणि हर प्रशांत भाई यांनीच मला वजीरवर गुलाल घेऊन दिला. आमच्या उंदीरची न- अं, वजीरची गाडी पळाली वेल्ह्याच्या मैदानात
तोरणा
हम्म.
तोरणा केसरीला,
तीन नंबर
म्हणजे
तिथं आम्ही तीन नंबर केला. आणि असाच आम्हाला आठ वाजता प्रशांत भाई फोन आला की आपल्याला जायचे. मी कुठं पण विचारलं नाही, डायरेक्ट म्हणले खोंड भरून या. आणि महत्वाचं वायदीविषयी तुम्ही मगाशी विचारलं, पण प्रशांत भैयाच्या ऐवजी मी सांगतो, यांची ही गाडी आहे, ह्यात मी आज सगळ्या डिझेल टाकण्याव्यतिरिक्त त्यांना एक रुपया वायदी दिली नाही.
हा. म्हणजे जवळच्या माणसाचं मैत्री.
हा हा मैत्री खातीर ती पण डिझेलच, त्यांनी म्हणले बी नाही की मला भाडं द्या किंवा काय करा, असं पण नाही.
नक्कीच. आणि एवढं सगळी बैल सांभाळायला आता प- दावणीला किती चार पाच बैल आहेत, त्यांना बी खायला लागतंय, शेती नाही काय नाही, दोन पैसे घ्यायला बी लागतात.
हो हो तर तर हा
हा.
हो हो नाही, त्यांनी घे- घेतलंच पाहिजे, कारण त्यांना जमीन काही जास्त नाही, तीन गुंठे जमिनीत ते पाच बैल आज सांभाळतात म्हणल्यावर त्यांना वायदी घेण्याशिवाय तर पर्याय नाही. आमच्या संबंधात आता जवळ असल्यामुळे ते आमच्यापासून तर घेतात.
काय आता बैलगाडी क्षेत्रात मोठी मोठी लोक आहेत, गडगंजे लोक आहेत, तरी पण ती वायदी मागतात.
हो आहेत की आहेत, हो ते घेतात घेतात.
बघा मित्रांनो, त्यांना सांगितलं आणि अं, तुमचं एक अं, तुम्ही सांगितलं की बाबा गुलाल ज्यावेळेस
हो मी दोन वर्ष अड्ड्यात आहे का नाही, कधीच मी फड्या डोक्याला बांधला नाही, पण प्रशांत भाईंनी आम्हाला त्यावेळेस जी गुलाल घेऊन दिला का नाही, तेव्हापासून मी फड्या डोक्याला बांधतो.
हा.
त्याच्या आधी मी कधीच कुणी बी दाखव माझा फोटो कुठं बी.
हे तुमच्या मनातच होता.
हा, ज्या दिवशी गुलाल करेन त्याच दिवशी. आणि मी त्याच दिवशी अ, अ, मी अकरा फडे घेतले, आमच्या बरोबर अकरा जणांची टीम होती.
त्यांनी सगळ्यांना पडे घेऊन दिलं.
आम्ही वेल्ह्याला अचानक गेलो होतो, अकराच पोरं होती, बैलांसहित मी सगळ्याला फडे घातले होते त्या दिवशी.
हा. नक्कीच नक्की आनंद तर लय वेगळा असेल.
हो लय म्हणजे ते आनंदच वेगळा होता.
पै-
मला जेव्हा नाव पुकारलं की नाही, गाडी लागली आपली, तेव्हा प्रशांत भाईंनी तर इथंच हात लावला, म्हणले बास, म्हणले आपलं जिंकलं.
आणि अनेक तुम्ही अनेक जणांना बैल बी मागितले असतील.
हो, मागितली की काही वेळेस वायदी सुद्धा दिली आम्ही.
हा.
म्हणजे उ- असे बी नाही की वायदी घेऊन पण दिलेली त्यांना.
आणि शेवटी वजीरनच गुलाल करू,
वजीरनच गुलाल करून दिला आम्हाला, बिगर वायदी होतो.
गुलालाचा बादशाह म्हटलं तर चालेल.
हो हो, म्हणून म्हणलं ना मी मागाशी किंग मेकर आहे तो.
नक्कीच. मित्रांनो बघा, अं, मै- मैदानामध्ये अं, ज्यांच्या नावानं गाडी पळती, हर्षबाई ना, हर्षबाई प्रशांत कांबळे. अं, बाळा काय नाव आहे तुझं?
हाय.
हर्ष नाव आहे होय. आणि अं, क- तुला कुठला बैल आवडतो?
वजीर.
आणि कोण गाडी चालवतो तुमच्या बैलाची, कोण गाडी आणतो?
चंद्रावर.
चंदू ड्रायव्हर होय जळगावचे. आणि तो तू जातो का मैदानात? जातो ना. गाडी पळल्यानंतर काय आनंद होतो का तुला? होतो का? काय होतोय? आनंद होतो ना लय?
हो.
आणि तू काय खा वैरण वगैरे टाकतो का?
हो.
काय टाकतो?
वैलन.
काय खायला घालतो बैलांना?
मका.
मका होय. अं, बघा <laughs> छोटा ड्रायव्हरचं नाव सांग- सांगतोय, चंदू ड्रायव्हर जळगाव. अं, मंडळी बघा, महाराष्ट्रात अनेक दावणीची बैल पळत असतात. अं, आपण बी मुलाखत घेतली, बऱ्याच दिवसापासून मुलाखत घ्यायची होती. काल आमच्याही वासराला त्यांना बैल दिला. अं, मी तर त्यांना काहीच बोलले नाहीत, परंतु आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही भाडं देऊ, कारण एवढी मोठी बलाढ्य हत्तीसारखी बैल पोसायला लागते ती. आम्ही बी काय मोठी माणसं नाही, तुम्हाला माहिती सगळ्यांना, परंतु आम्ही पण म्हटलं भाडे देऊ. आणि काल आमची पहिल्या अं, पहिल्याच मैदानात गेलो. अं, बावऱ्या तुम्हाला जवळ नेऊन दाखवतो बैल. बावऱ्या आणि आमचा राजा अशी अं, गाडी पळाली. पहिल्याच मैदानात गट पास करून सेमीला सुद्धा थोड्यात गाठा गट सुद्धा कडनं माझ्याच हातानं चिठ्ठी काढली, कडनं गट कडनं सेमी, आणि थोडक्यात सेमीला घासाघाशीत गाडीनं मार खाल्ला, परंतु आम्हाला आनंद झाला फायनल पेक्षाही जास्त. गाडी फायनलला राहिली म्हणजेच आनंद होतो असं नाही, गाडीनं मार खाल्ला तरी आनंद होतो, कारण बैल चांगली पळाली. आणि अं, प्रशांत कांबळे असतील, त्यांना एका शब्दावरती बैल दिला. म्हणजे बघा, अनेक बैल मालक आणि प्रत्येकाला अं, जीतच पाहिजे असतील, परंतु हार पचवणारा माणूस म्हटलं तर प्रशांत कांबळे. कारण अं, दुसऱ्याला बैल देणं, भलं दोन हजार रुपये वायदी घेऊ द्या, तीन हजार रुपये वायदी घेऊ द्या, परंतु आपल्या बैलाची बी हार होती ना.
तर
अं, वाईट वाटतं ना की तुम्हाला बी काल वाटत होतं ना गुलालात राहावं, है ना?
वाईट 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 वाटत वाईट वाटत तर
तुम्हाला पण वाटत होतं ना गुलालात काल राहावं?
वाईट वाटतं, पण आता करायचं काय?
शेवटी ह्यांना बी जागवायचं असतंय मित्रा.
त्यां- त्यांच्या जीवावर तर आपला सगळा आता म्हणजे जे मी काय आहे ना आज बैलगाडी क्षेत्रात ते बैलांच्या मुळेच आहे. पहिलं आपल्याला काहीच नव्हतं, एवढं नाव आहे या बैलांच्या मुळेच नाव आहे ना, तर कोणामुळे नाव आहे?
अं, बघा मित्रांनो, आज आपण मुलाखत घ्यायला आलो, आपण मुलाखत बी घ्यायला अशा ठिकाणात जातो की खरोखर तिथं बैल पळतात. आणि ते आज अं, त्यांना सांगितलं की बावऱ्यानं माझं थोडक्यात घरच चालवलेलं आहे. म्हणजे वायदी जरी घेतली आणि असं नाही की सगळ्यांकडून वायदी घेतात. त्यांना दादांना सांगितलं, वडूजचे दादा आहेत आज इथं आले तर आमच्या बैलाला गुलाल पहिला करून दिला, आम्ही डिझेल पुरतच त्यांना पैसे दिले. म्हणजे असं बी ज्यांची गोरगरिबांची बैल बी उजेडात आणण्याचं काम केलंय अं, प्रशांत कांबळे यांना. आणि तुम्ही अं, वजीर तर बघितलेला आहे, आपण जवळ जाऊन दुसरी बैल बघू. अं, बावऱ्या जरा मार्का असल्यामुळे मित्रांनो अं, बावऱ्या बघू शकताय. बैल जे म्हणतो ना आपण धनगरी खिल्लार आणि जातीवंत, मालकालाही हात लावून देत नाही असा रागीट. आणि खरोखर देखना मला सुद्धा अं, महाराष्ट्रात अशी बैल लय आवडतात. आणि एक बावऱ्या शिकवाय म्हणून आला ना आज यांच्या गा दावणीचा म्हणजे गळ्यातील तायत झाल्यागत बैल आहे. जबरदस्त असा बैल म्हणजे बावऱ्या. त्यांच्या दावणीला अजून आपण प्रशांत अं, ही कुठलं दुसऱ्या बैलांची जरा थोडीशी माहिती करून द्या आम्हाला.
हा हॉटेल धनगरी थाट म्हणून गा गाडी पळती बघा, अनिल खंडाळा, ते अनिल शेठचा बैल आहे.
हा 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 हा
ते बैल बी जरा म्हणजे म- पळत होता चांगला, पण त्यांचं नियोजन होत नव्हतं.
हम्म. हा.
ते आपले मला म्हणले प्रशांत शेठ हा बैल तुमच्याकडे ठेवा, आणि आता हे बैल माझ्याकडेच आहे.
हम्म. पण आता काय त्याचं फायनल वगैरे काय झालेत नाही?
बैल आजारी होता, आताशी क्लिअर झालाय आणि बैल आता दुई खांदी चांगला पळतोय.
हा. हा. आता आपण जवळचे मैदान कुठं गटपास फायनल काय?
अं, अंगापूरच्या मैदानात गटपास केला होता आदतला, पळतोय चांगला.
होय. हा, म्हणजे पळतोय चांगला. आता काय दाती दुसरा आहे का?
आता चौसा आहे, चौसा आहे.
चौसा झाला नाही. आणि त्यानंतर अजून बी आदत खोंड आहे ती.
हो, शिव खोंड आमचा एक मित्र आहे अं, ह्याचा खेडशिवापूरचा, त्याचं गाव आजोळी आहे.
हा.
त्यानं हा खोंड घेतलाय आणि तो ते बी खोंड माझ्याकडे सांभाळाय.
तर तयार होईल आपला बैलांच्या.
हा, ही बैलांच्या हिशोबानं तो सोनू साठे म्हणून पोरग आहे.
फेर वगैरे काढल्यात का?
फेरं काढल्याचं खेचराभर काढलं होतं, मीच गाडी आणली होती.
हा. हा.
चांगला पळतोय खोंड उजवीनं.
मग गाडी बी हाणताय तुम्ही वेळ प्रसंगी.
हो, आणतो कवा कवा तरी. हो हो.
सगळं आलं पाहिजे सगळ्या कला. आणि हा दुसरा आहे. हम्म.
चित्तर नाव आहे याचं.
हम्म.
ह्यो ह्यो सनी कांबळे भीमनगर आणि माझ्या दोघात खोंड आहे. तो खोंड आम्ही अं, मी घेतला होता गावातनं, चांगला खोंड पळत होता. त्या खोंडाची अं, ब्रह्मादादांचं मैदान होतं का नाही ह्याचं बिनजोडचं, तेव्हा आदतलं पहिली शर्यत केली होती.
हम्म.
बैल जरा त्यां- त्यांना काय पळवायला नाही म्हणून त्यांनी आपल्याकडे दिला, ते आपणच घेतला विकत.
अं, एवढं सगळं सांगितलं आपण बावऱ्यापाशी नव्हतो मगाशी. बैल बघू शकताय, जातीवर धनगरी खिलारच ना प्रशांत?
हो, धनगरी किलर.
अं, बैल तुम्ही चारी बाजून बघू शकताय, बैलाचा पारा आणि बैल एवढा कडक आहे की तुम्ही बघू शकताय त्याला. काय या ह्या बैलानं काय नक्की तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात काय दिलं?
त्या बैलानं बैलगाड्या क्षेत्रात भरपूर नाव कमवून दिले आणि हा बैल शेवटपर्यंत दावणीलाच हे होणार.
हा. म्हणजे तुम्हाला आज हा.
पळाला ना पळाला ह्याच्यामुळे आज आपला म्हणजे माझं तर वैयक्तिक आहे ना, तुम्हाला खरं सांगतो, की सगळं आज मी जे आहे, माझा पहिला तुम्ही बॅकग्राऊंड बघितलं असतं तर एकदम म्हणजे माणसं नाव ठेवायची की लय व्यसनाधीश ह्याच्यात मी गेलो होतो.
हा. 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 हा.
पण ह्या बैलामुळे जसं मी आलो, बैल बैल जसा घेतलाय तसं पासून बैलाला बैलानं माझं नाव केलं आणि बैल हा मरस तोपर्यंत माझ्या दावणीला राहणार.
मग त्या लो- वाईट गोष्टीतनं बाहेर काढलं.
वाईट गोष्टीतनं म्हणजे लय वेगळा विचार होतो माझं पहिलं. पण मी आता एक दोन वर्ष झाले, दोन तीन वर्ष झाले म्हणजे लॉकडाऊन पासून बैल पळ म्हणजे आता मला पळतीत ना, आता बैलानं माझं लय नाव कमावलं आणि ह्या बैलाशिवाय बैल ह्यो मरस पण माझ्या दावणीलाच राहणार आणि शेवट बी त्याचा इथंच होणार.
लय जीव आहे त्याच्यात.
लय जीव आहे. असला बैल कुणाला भेटणारच नाही आणि भेटू बी शकत नाही, कारण हा बैल रहिमतपूरच्या बुवांनी आपल्याला पन्नास हजार रुपयाला दिला.
हा. केव केवढ्याला घेतला किंवा काय?
पण ते बी कधी आपण आपला आहे म्हणून कधी म्हणतच नाही, त्यांना बी कधी आपलं ती सरळ मार्गी माणूस आहे बुवा.
हा हा.
पण बुवांचा बी विषय काय नाही, बुवा बी चांगला माणूस आहे आणि आपल्याला बैल त्यांनी दिला, हा त्यांचाच मोठा उपकार. हे दोन्ही बुवांचं आज बैलगाडी क्षेत्रात मी आलो ही बुवांच्या मुळे आलो.
एक दहा वेळा तुम्ही नाव काढलं असेल मुलाखतीत त्यांचं.
बुवांनी मला वजीर नसता दाखवला तर मी काय या क्षेत्रात म्हणजे आलो असतो, पण माझं नाव या माझ्या पोराचं नाव किंवा माझं नाव कधी असं बैलगाडीत दिसलं नसतं. आज बुवांनी मला तो खोंड घेऊन दिला चव्वेचाळीस हजार पाचशे रुपयाला, शहरातनं खोंड घेतला तर चिकूपासून. आणि त्यानंतर हा बैल मी एक पाच सहा महिन्यातच तो बैल मीच आणला दावणीला आणि तो माझ्याकडेच राहिला आणि तो मरतो पण माझ्याकडेच राहिला, काय विषयच नाही.
नक्कीच नाव केलंय पण किती वय असेल त्याचं आता बावऱ्याचं?
नाव नाव बैल माझ्याकडे आत्ता कमीत कमी चार वर्ष झालं पळतोय, म्हणजे बुवांच्याकडं एक चार एक वर्ष तरी पळाला असेल, चार पाच पाच वर्ष तरी बैल बैलानं ह्या बी चांगल्या चांगल्यांच्या टॉप टॉपच्या गाड्या मारल्या बुवांच्याकडे होता तर.
हा.
पण बुवांची बी परिस्थिती गरीब असल्यामुळे बुवांनी बी बंदी पडली त्याच्यात. पण बुवांचं नाव त्या बैलानं भरपूर केलं. आज बी बैल म्हणतात की बुवांचा रहिमतपूरच्या बैल आहे, पण मला काय दुःख वाटत नाही की त्या माणसामुळे आज मला दिवस चांगले.
नाही नाही बरोबर. दहा वर्षाच्या आसपास वय असेल त्याचं.
हो, दहा वर्षाचं आहे बैल, अजून बी माझ्या हिशोबानं तीन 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 एक वर्ष कसाही पळत आणि नाही काय पळाला तरी वासरं घेऊन शिकवून नवीन व्यवसाय तो करून दिल, मला एवढी माझी गॅरंटी. कारण की मी एखादं जरी वासरू आणलं आणि त्याच्या गळ्यात पळावलं तरी मला ती वासरू दोन पैसे कमवून दिली, एवढं ते बैल करू शकतो जरी पळायचा बंद झाला तरी.
नक्कीच. बघा मित्रांनो, बैलाविषयी बैल थोडक्यात म्हटलं तर एखाद्या शेतकऱ्याचं घर प्रपंच चालवतो असा हा बावऱ्या बैल. आणि बैल सुद्धा एवढा देखणा आहे, अं, जा- जातीचा बैल आहे. आणि पळ सुद्धा मित्रांनो, तुम्ही अनेक मैदानात भागातील लोक तर या बैलाला ओळखतात, परंतु आज मुलाखतीच्या माध्यमातून अनेक महाराष्ट्रातील लोक या बैलाला ओळखतात. आज कसं आहे माहिती का, अं, बैलगाडी क्षेत्रात एखादा मालक मोठा असला किंवा पैसेवाला असला, गडगंज असला, त्याची लगेच पब्लिसिटी होते, लोक लगेच त्याला मुंगळ्यागत चिकटले जातात. परंतु गोरगरिबाच्या दावणीला अनेक बैल आहेत अशी, पण त्यांची कुठं पब्लिसिटी होत नाही. आज ही अशीच मुलाखत आहे आणि खरोखर अं, ही दावणीची बैल एकदम जबरदस्त आता मैदानात पळतात. येणाऱ्या काळात वजीर सुद्धा तुम्हाला, वजीरला सुद्धा काय करा आता थोडे दिवस चांगल्या पायऱ्यात पळवा म्हणजे.
वजीरात अहो अमोल शेठ बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण कसं होतं ज्यावेळेस आपण एखादा बैल मागतो त्यावेळेस ती माणसं आता समज तुम्हीच कसं म्हणला वायदी, हा वायदीचा विषय होतो, त्यामुळे मी ते डोक्यातूनच काढून टाकलेलं आहे.
हा. हम्म.
आपलं हाय चाललंय, बरं चाललंय, बैल नाव बी होतंय, एखादा बैल टॉपचा ना राहती गाडी, गाडी राहती.
वायदीत पळून बी कधी कधी नंबरात राहतोय. हं.
कसं होतं आता तुमच्यासारखी, आता तुमचंच वासरू काल पहिला फेरा त्या वासराचा, आज बावऱ्याबरोबर पळालं, मला आनंद ह्या ह्याच गोष्टीचा आहे की ते भविष्यात परत माझ्या बावऱ्याबरोबर नाही पळाला, दुसऱ्या बरोबर पळाला तरी माझ्या बैलाबरोबर पळाला म्हणून माणसानं म्हणलं तरी मला त्यात आनंद आहे.
नक्की. बा बा बावऱ्या त्याचा गुरु झाला नाही म्हणजे.
हा म्हणजे बाकी नाही, मी अशी माझ्या बैलांनी नाही, या दोन्ही बैलांनी की भरपूर वासरं शिकवले, चांगली चांगली शिकवले, नावं घेतली तर ती माणसं, आणि काय काय ज्यांना दिलेत ना मी बैल दिलेत ती सांगायची गोष्ट राहिली.
हम्म.
आज मी तुम्हाला समज तुम्हाला आज गुलाल नाही, तुम्ही माझ्याकडे आला, गुलाल तर राहिला, आणि परत मी योगानं तुम्हाला बैल मागितला की त्या माणसाने मला बैल दिला नाही, आणि मी त्यांच्यापासून वायदी किती घेतली होती तर गाडी भाडं आणि काय दोन एक हजार रुपये दिले असतील तेवढंच.
हम्म. हम्म. हम्म.
पण जे माणसं टॉप मध्ये गेले आता पण ते माणसं आपल्याला परत विचारत नाहीत. बैलगाडी क्षेत्र जेवढं चांगलं आहे तेवढंच वाईट आहे, फक्त गरिबांनी विचार करून डोक्याने खेळलं तर ही क्षेत्र आहे असं नक्कीच.
हम्म. नक्कीच.
आज मला सांगा की ह्यो बैल, त्या बैलानं एवढं नाव केलं, आज भागात कोण्या कोणाची बी गाडी लागली तरी भेटतात की बाबा ह्यो बैल काही बी करू शकतो, काही करू शकतो, वेळ पडली तर चांगल्याची बी गाडी मारतो. तुम्ही म्हणला ना बैलाचा उद्देश सांगतो. आता आमचा मित्र जळगावचा आहे, त्यांनी एक बैल घेतलाय, साडेतीन लाख रुपयाला बैल घेतलाय, लाडक्या म्हणून बैल. टॉपचा माझ्याबरोबर पायरा झाला तर त्या लाडक्याचाच झाला, ते बी त्या चंदू ड्रायव्हरमुळे आणि आपलं ती बसण्या उठलेली आम्ही एकत्र असतो, आमचा ग्रुप मोठा आहे, त्यांच्यामुळे तो पायरा झाला. गाडीनं गट अंतरानं काढला, सीमेला फुटात मार खाल्ला, पण असा तो बैल आपल्या जवळचा होता म्हणून भेटला. दुसरी टॉपची बैल ह्या बैलाला भेटू शकत नाही, कारण की आपण जिथं जाईल तिथं वासरांच्या बरोबर पळतो, असं होतं ना विषय.
नक्कीच येणाऱ्या काळात तुम्हाला सांगतो, मी आलोय ना दावणीला शंभर टक्के एवढ्यात एक दोन महिन्यात एक महिन्यात तरी बावऱ्याचा गुलाल होणार शंभर टक्के तुम्हाला सांगतो.
आणि माझी एक दुसरी एक इच्छा की माझं एक मला एक असं पहिल्यापासून इच्छा होती की माझा बैल एक दिवस तरी मुंबईत पळावा, म्हणजे माझ्या किंवा शेटच्या नावानं.
हा. हा.
मी पहिली शर्यत जाऊन मुंबईत आदतमध्ये वासराची करून आलो वजीरची.
वजीरजी. हम्म.
तेवढं एक मला तो एक आनंद लय मोठा होता की कारण की ती मुंबईत टॉपची गाडी, हा आदत होता, ओपनची गाडी मुंबईत मारली.
हा.
सागर पाटील कल्याण गंधारी त्यांच्या काहीतरी वजीरच नाव होतं, वजीर वजीरची गाडी पळाली, गाडी चांगली पळाली आणि गाडीनं तिथं बंदीत शर्यत जिंकली, एकावन्न एकावन्न हजारावर शर्यत होती.
हा. हा. हम्म. आनंद लय मोठा.
हा लय मोठा आनंद, तो आनंद आहे ना मी. आणि त्यानंतर त्यांना जेवढे टॉपचे मारलेत सगळ्यांच्या बरोबर. आता तुम्हाला सांगतो काय काय वेळेस असं होतं की आपली परिस्थिती नसल्यामुळं अडचणी होते त्या, की बाबा काय काय वेळेस पावतीलाही पैसे नसतात.
हम्म. नाही आहे बरोबर आहे.
दुका आता हे कोरेगावचे ते फडेवाले, त्यांचा दुर्दैवानं काल त्याच्या ऍक्सिडेंट झाला, त्या माणसापासून ती माणूस इथं ऐकाय नाही, पण त्या माणसापासून मी पैसे घेऊन बैल पळवले.
हम्म.
त्यांनी मला भरपूर वेळा पैसे दिले.
चांगला माणूस गेला.
हा, आणि त्या माणसानं कधी असं मैदानात गेलं की दादा अहो, पावती एक फाडलेली असती तर मग दादा आपली गाडी कडन लागली, तर त्यांच्यापासून घेऊन परत पुढच्या मैदानात मी त्यांना पैसे दिलेत. असं ते माणूस होता एक कोरेगावातलं, ते घनवट म्हणून, लय भारी माणूस होता ते.
होय. फडेवाले.
हा, फडेवाले. त्यांचा ऍक्सिडेंट झाला त्याशी मैदानावर येताना, पण खरंच चांगला माणूस होता. त्या माणसानं आपल्याला भरपूर वेळा मदत केली, बै- म्हणजे पैसे असलं की द्या, हा, राहत नाही.
चांगली माणसं राहत नाहीत, निघून जाते.
आणि त्या माणसानं भरपूर वेळा पैसे दिलं, आपण बी त्यांचं माघार दिलं, पण चांगला माणूस होता.
बघा मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात फडे विकत होते, परंतु नाव झालं. आज कुठं नाही कुठं चार ते आठ दिवस झाला असेल त्यांचं, म्हणजे स्वर्गवासी झाले ऍक्सिडेंट होऊन, परंतु नाव निघालं. म्हणजे चांगल्या माणसाचं नेहमी नाव निघत असतं. बैलगाडी क्षेत्र ही माणसं जोडणारं क्षेत्र क्षेत्र आहे. आज अं, बावरे असेल किंवा वजीर असेल आणि त्यांच्या दावणीची सगळी बैल पाहणारे, खरोखर त्यांना माझ्या चॅनल तर्फे शुभेच्छा. उत्तर उत्तर अशीच बैल यांची पळत जावं अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.